मालवण येथील राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या 28 फुटी पुतळा 8 महिन्यांच्या कालावधीत कोसळला. या घटनेमुळे महाराष्ट्रभर तीव्र संतापाची लाट उसळली आहे. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून इव्हेंटबाजी करण्याकरता अत्यंत घाईघाईत निकृष्ट दर्जाचं काम करून उभारलेला पुतळा अल्पावधीतच धाराशाही झालाय. या घटनेचे महाराष्ट्रभर तीव्र पडसाद उमटले आहेत. नेवासा तालुक्यात देखील या घटनेचा निषेध करण्यात आला. तहसील कार्यालयावर शिवप्रेमींनी मोर्चा काढून राज्य सरकारचा निषेध केला आहे. यावेळी संभाजी माळवदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज हीच महाराष्ट्राची अस्मिता आणि ओळख आहे. इथे फक्त महाराजांचा पुतळा कोसळला नसून महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला आहे. संतोष काळे यांनी भाजपच्या भ्रष्ट कारभारानं छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्राचा अपमान केला आहे. या भ्रष्टाचारी आणि गद्दारांना जनता माफ करणार नाही असं म्हटलं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतीत जी 4 दिवसापूर्वी जी लाजीरवाणी घटना घडली, आजपर्यंत जर बघितलं तर इंग्रजांचा इतिहास असेल किंवा शिवछत्रपतींचा इतिहास असेल, त्या मालवणच्या समुद्रामध्ये रात्रंदिवस 350 पेक्षा जास्त वर्षापासून उभा दिमाखात उभा असणारा जो किल्ला आहे, आज त्या किल्ल्यावरती रोज कितीतरी लाटा आदळतात, पण त्या किल्ल्याची एकही वीट किंवा एक दगड ढासळला नाही. आणि 8 महिन्यापूर्वी यांनी राजकोट या शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या किल्ल्यावरती शिवरायांचा आणि नेव्ही डे, नौदल दिवस, या नौदल दिवसाचे प्रमुख शिवाजी महाराजांना मानलं जातं, त्या दिवशी फक्त व्यक्तिपूजा करण्यासाठी म्हणजे नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या पुतळ्याचं उद्घाटन करायचा घाट घातला. आत्ताच मिळालेल्या माहितीवरून असंही कळतंय की मालवणमध्ये उत्कृष्ट दर्जाचा गोल्ड मेडल असणारा एक मूर्तिकार असताना देखील त्या मूर्तिकाराला विचारलं गेलं होतं, पण त्या मूर्तिकारांनी सांगितलं की 15 दिवसात हे शिल्प बनवणं शक्य नाही. मग कुठल्या दर्जाच्या शिल्पकाराकडून बनवलं गेलं की त्याची कुठली रँकच नाही, कुठली पदवीच नाही, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही जी घटना घडलेली आहे ही अतिशय दुर्दैवी आणि या महाराष्ट्राच्या राजकारणावरती चुकीची अशी घटना घडलेली आहे. या आंदोलनामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचा तर पाठिंबा आहेच, तर व्यक्तिगत आम्ही शिवसैनिक, आम्ही शिवाजी महाराजांचे शिवसैनिक म्हणून आम्ही या आंदोलनात सक्रिय सहभाग घेऊ. त्या रास्ता रोको आंदोलनात आमचाही सहभाग असेल.
राजकोट किल्ल्यावर जी घटना झालेली आहे ती अत्यंत दुर्दैवाची आहे. नुसता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नाही, तर महाराष्ट्राचा स्वाभिमान या ठिकाणी पडलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 महिन्यापूर्वी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि 8 महिन्याच्या आत हा पुतळा कोसळला. या पुतळा उभारणीसाठी 20 कोटी खर्च केलेला आहे. आज रायगडावर पंतप्रधान नेहरूंच्या हस्ते जो पुतळा उभा केला, त्या पुतळ्याला आज जवळजवळ 70 ते 80 वर्ष झालेले आहेत. अमेरिकेत स्टॅच्यू ऑफ युनिटी, स्वातंत्र्य दिवसाच्या पुतळ्याला 150 वर्ष झालेले आहेत. ते पुतळे अजून हललेले नाही आणि ह्या भ्रष्ट सरकारच्या काळात उभारलेला पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळतो, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. महाराष्ट्राच्या दृष्टीने महाराष्ट्राचा स्वाभिमान जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांचा पुतळा कोसळणं ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. सरकारला हा महाराष्ट्रातील जनता सरकारला जाब विचारणार आहे. आज आम्ही या ठिकाणी निषेध आंदोलन केलेलं आहे आणि जर या ठिकाणी सरकारवर आणि ठेकेदारावर जर गुन्हा दाखल झाला नाही, तर परवा शनिवारी नगर संभाजीनगर हायवेवर आम्ही रस्ता रोको करणार आहोत.
या देशामध्ये शेतीमालाच्या देठाला जरी हात लावला तरी हात तोडले जातील असे छत्रपती होते, परंतु या देशामध्ये छत्रपतीचा पुतळा पडतो ही खूप दुर्दैवी देश बाब आहे. मी भारत देशांना सांगू इच्छितो, आजपर्यंत वाऱ्यामुळं कुठलाही राजकीय नेत्याचा बंगला पडला नाही, परंतु या देशामध्ये आपलं सर्वांचं अधिष्ठान असलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर वाऱ्यामुळं पडत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. पुतळा वाऱ्यामुळं पडतो, पाण्याच्या टाक्या वाऱ्यामुळं पडतात, फुलं वाऱ्यामुळं पडतात, छत्रपतीचा पुतळा वाऱ्यामुळं पडतो, परंतु कुठल्याही राजकीय नेत्याचा बंगला वाऱ्यामुळे पडत नाही. त्याच्यामुळं या देशातील मावळे आता छत्रपतीच्या विचारधारेची तलवार म्यानेतून बाहेर काढणार. म्याण्यामध्ये आम्ही आमची तलवार ठेवत नाही, वेळ आलेली आहे. तेव्हा या देशातील राज्यकर्त्यांनी, विचारवंताने यामध्ये लक्ष केंद्रित करावे, कारण आमचं सर्वांचं अधिष्ठान छत्रपती महाराजांचा पुतळा जर वाऱ्यामुळे पडत असेल आणि तुमचे सारेचे बंगले वाऱ्यामुळे जर हलत सुद्धा नसतील, तर यासारखे या देशात आम्ही शांत राहून दुर्दैव नाही. तेव्हा या देशातील विद्वान जाणकारांनी दखल घ्यावी.
भेट S9 मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.